हदगाव नगरपालिका मध्ये काँग्रेसची सत्ता गेल्या 15 ते 20 वर्षापासून होती. त्याआधी वानखेडे साहेबाची सत्ता होती. या दोघांनी हदगाव नगरपालिकेचं कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही. उलट यांनी या हदगाव तालुक्या, हदगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून गुत्तेदार पोचलेत आणि गुत्तेदाराला बलाढ्य करण्याचं काम केलं. आजही हदगाव शहरामध्ये फिरल्यास अनेक ठिकाणी नाल्या, रस्ते काहीच झालेले नाहीत. नाल्या, रस्ते यांनी केले. ज्या ठिकाणी <clears throat> नवीन प्लॉटिंग झाली, नवीन नवीन जे बिल्डर आहेत त्यांच्या सोयीसाठी यांनी रोड रस्ते करून दिले. परंतु गोरगरीब जनते जे झोपडपट्टीमध्ये राहतात, त्या झोपडपट्टीवाल्यांना नाल्या, रस्ते अजिबात झालेले नाहीत. आणि अतिशय हदगाव शहरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. हे घाणीचे साम्राज्य हे निर्मूल करण्यासाठी मी आणि या हदगाव शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी माझ्या मुलीला अध्यक्षपदासाठी या ठिकाणी उभं केलेलं आहे. हदगाव नगरपालिकेमध्ये गेल्या 10 ते 15 वर्षापासून जे भ्रष्टाचार झालेला आहे, त्या भ्रष्टाचाराची चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांना कठोर शिक्षा केल्याशिवाय किंवा न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना शिक्षा दिल्याशिवाय मी सोडणार नाही. कारण याच्या आधी संजय गांधी निराधार योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि मी असंख्य हजारो लोकांचे मोर्चे काढून ते भ्रष्टाचार उघडकीस आल्यानंतर अनेक मोठमोठे तहसीलदार, अनेक कर्मचारी, नायब तहसीलदार, तलाठी, गिरदावर जेलमध्ये राहिलेत. त्याच धर्तीवर, त्याच आधारावर मी हदगाव नगरपालिकेचा भ्रष्टाचार उघडकीस आणणार. फिल्टर प्लॅनमध्ये जे कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे ते उघडकीस आणून संबंधितांना जेलमध्ये पाठवल्याशिवाय मी राहणार नाही. मुलगी निवडून येवो, नाही नाही येवो, या तालुक्याच्या, या शहराच्या जनतेसाठी मी गेल्या 30 वर्षापासून सतत राबत आहे. यापुढेही याच्या जनतेच्या अडीअडचणीसाठी मी सतत राबत राहील, हे मात्र 100% मी या ठिकाणी आश्वासन देतो.